वाचताय ना, लिहिताय ना, मोजताय ना? अहो, आता बघावं तिकडं सगळीकडं जो तो शिकतोय. लहान म्हणू नका, मोठा म्हणू नका, तरुण म्हणू नका, म्हातारा म्हणू नका, गाव म्हणू नका, शहर म्हणू नका, सारी समधी शिकायला लागलेली आहे. का? का तर नवभारत साक्षरता कार्यक्रम सुरू आहे ना. उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत कोल्हापूर जिल्हास्तरीय मेळाव्यामध्ये आज हातकणंगले तालुका घेऊन येत आहे असाक्षर लोकांसाठीचे अध्ययन अध्यापनाचे मार्ग सांगणारी लघुनाटिका. लघुनाटिका साक्षरतेचे लगीन गाई, साक्षरतेचे लगीन गाई, साक्षरतेचे लगीन गाई.
अगं चला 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 पटकन, किती वेळ झाला. चला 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 पटकन, नवरीला घ्या लवकर. चला चला. अगं या बायानं पोरीने या.
माईक गेला मध्ये.
आरती झालं का नाही रांगोळी मेहंदी काढून? अजून काढली नाही? काय झालं ग? अगं कुठलं होतंय का सुगंधा? कवापासून मी पण म्हणा लागल्या माझ्या हातावर 4-5 मेहंदीचं गोळ करा, पण माझं कोण मेहंदीचं ऐकणार नाही. नुसती आपली लगीन काय इकडं फिर तिकडं फिर. चला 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 घे बाई.
अगं मावशे, मी काय सांगते? अगं मावशे, मी काय सांगते?
ए गप्पस नवरीनं गप बसावं, असं पुढं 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 बोलू नये. गप बसावं, काय कळतंय का नाही?
हौसा, ए हौसा, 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 हौसा आहे का इथं?
ओ दाजी,
तुमची हौसा नाही इथं. असेल बघा परसात, जावा तिकडे बघा जा.
देवा देवा देवा, सकाळपासून चहाचा कप नाही, काय नाही.
जावा लवकर. असतंय मिळतंय जावा, लग्नाचं घर आहे.
हौसा, हौसा, हौसा कुठे गेली हौसा?
आपला हौशी हौशी करतय.
हौसा.
अगं गोदाक्का, मेहंदी काढायला शहरातली पोरगी येणार होती ना ग? अगं ती अजून आली नाही. कसं काय आता करायचं? अवघडच आहे.
मी पण तेच विचार करते बाई, तिला तेच विचारते. चांगलं 5000 रुपये मोजले ती आणि अजून पत्ताच नाही त्या पोरीचा. आता काय करायचं ग?
5000?
अगं मावशे, मी काय म्हणते ऐक तर जरा.
अगं तू गप बस.
नवरी झाल्यास म्हणून सारखं चुरू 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 बोलायची काय गरज आहे बे? काय सांगतीस, 5000 रुपये देऊन बाई सांगितली आणि अजून आली नाही.
होय ना मग, अजून पत्त्या नाही बघ तिचा.
कशाला करतीस? मी हाय की.
होय होय होय.
कष्ट
अगं होय की ग, काढ की तू पण. काढ बाई काढ. हे घे, कोण घे आणि काढ बाई मेहंदी.
काढ बाई काढ. नवरीच्या हातावर नवऱ्याचं नाव काढ. काढतीस ना व? काढ.
बस की गं. मला काय लिहाय वाचायला येत नाही बाई. मी नाव काढायला सांगतो, मी तर डिझाईन काढणार.
आलं बाई, दाजीचं काय खरं नाही बाई.
हौसा, अगं हौसा, हौसा कुठे गेली हौसा?
काय ग बाई, काय करायचं या म्हाताऱ्याला? नुसतं सकाळपासून हौसे हौसे हौसे.
नुसतं त्या हौशीचं धोका काढला मेल्यानं, नुसतं हौशी हौशे हौशे म्हणताय.
कुठं उलटल्या कुणास ठाऊक. सकाळपासून ओळखतोय पण हौसा काय गावना मला. हौसा, अगं ए हौसा, काही हौसा.
अगं ते नव, नावाचं काय ठरलं ग मग? अगं बाया, कसं करायचं आता?
थांब जरा, आता पाहुणा आला आता.
थांबते बाई, थांबतेच.
अगं थांब. आणि तो संगीताचा कार्यक्रम आहे गोदामचा. संगीताच्या कार्यक्रमाला आणि गणू पण आलाय ना आता.
हॅलो,
आता चांगला कार्यक्रम आपण करूया बघ.
छान छान छान.
छान होईल हं कार्यक्रम.
बरं झालं आला.
गणू आला. अगं तू काय म्हणत होतीस ना बाबा पदार्थाला आता ते सांग की तिला परत. ती काय म्हणत होती का तुला नावाचं?
अगं म्या तेच म्हणत होती, ह्या हातावर मेहंदी काढायची होती, त्याचं काय ठरलं मग? नावाचं काय ठरलं मग?
तुला काही वेगळं सांगायला लागतंय व्हय? बस की गप तिथं. मला काय लिहायला वाचायला येत नाही व्हय?
येत होय ग बाई, तुझं तसंच आहे, राहू दे तिकडं, आपण बसते खाली.
तिला काढायला
आजीला वाचायला येत नाही, लिहायला येत नाही.
नाही नाही.
अरे विद्या का म्हणतात त्याला, विद्या का?
हो हो, विद्या नुसत्या चिंध्या.
मेल्या मुर्द्या, तुला काय वेगळं सांगायला पाहिजे व्हय? अरे आमच्या काळात शाळा होत्या, खरं माझी परिस्थिती नव्हती र. परिस्थिती असती तर मी तुझ्यापेक्षा जास्त शिकली असती.
होय होय.
म्हणत्यात नव, चण हाय खरं दात नाही आणि दात हाय खरं चण नाही. तशी माझी अवस्था झाल्या बघ. मेल्या, कळतंय का नाही तुला?
अगं मी काय सांगते ऐक तरी जरा. अगं मी काय म्हणते ऐक तरी.
अगं दात काढायला काय झालं तुला? अशी दात काढतात व्हय?
अगं बाई,
अरे मुर्द्या, तुला सारखं सारखं कसं सांगायला लागतंय रे? तुला कळत नाही का मी शाळेत गेली नाही, मला लिहायला वाचायला येत नाही म्हणून? तुला सारखं सारखं सांगायला लागतं का?
काहीच कळत नाही.
मी शाळेत गेली नाही म्हणून.
अरे शाळेत गेली नाही म्हणून काय झालं? अरे शाळेत न जाता पण सुद्धा खूप शिक्षण घेता येते.
म्हणजे कसं? शाळेत जाता कसं शिकायचं बघा.
हा.
मी सांगतो मला तुझं लेकरं बोलू बोलू सांग सगळ्यांना.
हे बघ विद्याका, आणि ऐकावं मंडळी तुम्ही पण. विद्याका, मला सांग, तू रोज सकाळी अंगणामध्ये रांगोळी काढतीस ना?
काढते की, रोज रांगोळी काढते बघ.
हा, मग रांगोळी काढता काढता त्या रांगोळीतच दररोज एक अक्षर गिरवायचं. आणि रोज भाकरीचं पीठ, तू भाकरी करायला पीठ चाळणीनं चाळून घेतेस की नाही, त्या भाकरीच्या पीठात पण रोज अक्षर गिरवायची.
हा. घेते की. होय की, नेमकंच काढते की अक्षर.
आणि संध्याकाळी चुलीची राख थंड झाली की चुलीची राख आहे त्या राखेत सुद्धा जर गिरवलं तर तू होशील साक्षर.
होय की, म्हणजे मला शाळेत पण जायला लागणार नाही आणि पाटी बी लागणार नाही आणि पेन्सिल बी लागणार नाही की हो.
नाहीच मला.
आता माझ्या लक्षात आलं, जुना सिनेमा नव्हता काय दादा कोंडकेचा, तो म्हशीवर अक्षर गिरवायचा. होय की नाही? होय, बोला की सगळं.
होय ग, बरोबर आहे, बरोबर आहे, तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे.
आम्ही दोघी जण पिक्चर बघितलाय. थांबा थांबा थांबा. होय की, कळलं की मला. अगं अक्षर गिरवीन मी, रांगोळीत गिरवीन, पिठात गिरवीन, राखात गिरवीन, सगळ्यात अक्षर गिरवीन. होय, बरं आकडं कशी करू? दुकानला गेलो की बाजार कसा करू? पैसे कसं परत घेऊ? हो हो, आकडं कसं मोजायचं?
हे बघ विद्या, तुझ्या पोराचा मोबाईल नंबर तुला माहित आहे?
हाय की, मोबाईल जगात पाठ आहे मला.
सांग बघू.
सांगू का मंडळी? 9 3 0 7 4 2 9 9 3 आणि आणि एकदा तीन बघा. पाठ म्हणजे काय, पाठच आहे बघा.
हेच आकडं आठवायचं आणि गिरवायचं.
आणि हिला तर चार चार नंबर पाठ आहे.
अगं, माझ्या घरात चार मोबाईल आहे की आणि सगळ्यांचे नंबर पाठ आहेत बाई मला.
आणि ते नव, आपण पै पाहुणा आल्यानंतर ह्याला एक भाकरी, त्याला एक भाकरी असं करतोच की नाही आपण?
होय होय, करतोय की.
आणि ते नव, आपण चहा करताना ह्याला एक कप, त्याला एक कप, आणि राहिला तर उरला तर तो मलाही एक कप, हे करतो की नाही आपण बायांना?
करतोय करतोय, होय की गं. अगं सोपं आहे की मग. आणि होय की. होय होय, किती भारी कळलं बाई मला आता, किती सोपं हाय. आले आले आले, या या या. भटजी आली, भटजी बुवा आली, भटजी बुवा आली. अगं रंग्या का खुर्ची दी की भटजीसनी. बसा भटजी बुवा इथं बसा.
भटजी नाही रे, भटजी. हा कुठं काय म्हणता खाऊन टाकलास व्हय?
टरबूज आणला, टमाटर घेतला आणि से ए टरबूज आणू का तुला?
होय की ग बाई, आणला बघ त्यानं.
हो, बस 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 बस.
बसा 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 बुवा, बसा.
काय मंडळी, कसे काय सगळी यथासांग पूजा झाली ना?
समजा
हा, काल लिहून दिल्याप्रमाणे चिठ्ठीप्रमाणे सगळं साहित्य आणलंय ना?
होय होय.
हा, सगळी तयारी झाली.
सगळी तयारी. अहो, कसली तयारी होती? तयारी कुठली? तयारीच नाही. नवरीच्या हातावर नवऱ्याच्या नावाचा पत्ताच नाही आणि कसली तयारी होती आई तेवढी?
हातावर नाव नाही, हातावर नाव.
नाही.
मंडळी, हा साधा साधा भटजी नाही बरं का.
अगं बया.
अरे जादूगरच आहे. त्याच्या हातात हात देऊन बघ, भविष्य सांगतो की नाही.
अगं बाई, चला चला भविष्य ऐकायला जाऊया. चला, बसा बसा, लवकर लवकर चला.
बसा, बसा, बसा. अहो बुवा, सांगा की माझा हात काय का हा माझा हातावर फिरायला?
हौसा, अगे हौसा, हौसा आली का इकडं आमची हौसा?
आली बघ आणि म्हातारा हौशे हौशे करत. काय दाजीना करायचं या.
सापडायची हौसा.
अहो दाजी, तुमची नाही हौसा इकडं आली. अहो बुवा, सगळं राहू दे बघा, या दाजीची की नाही हौसाच कुठे आहे तेवढं सांगा.
दाजीबा, अहो तुमची हौसा, तिला हौस आहे मेहंदी काढून घेण्याची. कोपऱ्यात बसली असेल, नंबर लावून जावा तिकडे. इथे कशाला कुडकुडता तुम्ही? जावा तिकडे.
हौसा कुठे गेली आणि इकडं?
हा, तिकडे.
बघा बुवा, आता सांगा माझं भविष्य.
ताई, ताई, तू सगळ्यांचं चांगलं केलीस, तू सगळ्यांचं चांगलं केलीस ताई, आशीर्वाद देते सगळ्यांना, पण तुझं मात्र सगळीकडं मानापमान होतो बघ. जणू तुझं जीवन म्हणजे मानापमान नाटक बघ ताई.
होय होय.
तसं आहे, तसंच आहे आमच्या समाजात.
ताई, ताई, तू सगळ्यांना आशीर्वाद देतेस, सगळ्यांना आशीर्वाद देतेस, सगळ्यांचं चांगले करतेस, पण तुझी मात्र घोर फसवणूक, घोर फसवणूक
वाईट आहे. होते होते तिची.
हो हो, त्यांची घोर फसवणूक होते.
होते ताई. मंगळ दिसतो ताई, मंगळ साधा सुद्धा नाही.
हो बाई, कसला मग?
ओ साक्षरतेचा मंगळ ताई तुझ्या घराण्याला लागलाय.
कसला मंगळ?
साक्षरतेचा मंगळ.
कसला मंगळ हा?
आणि याला शांती चालत नाही कुठली.
नाही चालत.
एकच उपाय, नवसाक्षरतेचा वर्ग.
अगो बाई, हे आणि काय हो?
तुम्हाला माहीत नाही नवसाक्षरतेचा वर्ग माहीत नाही मंडळी, यांना माहीत नाही नवसाक्षरतेचा.
अगं
असे कसे
तरीच म्हणून आता सांगत होता की.
माहीत पाहिजे.
हेच भटजी बुवा,
हम्म.
कोल्हापूर जिल्हा आणि त्याचप्रमाणे इथे मेळावा भरलेला आहे. जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये नवसाक्षरतेचा उल्हास, नवसाक्षरता कार्यक्रम सुरू आहे. त्या वर्गात ताई गेलं पाहिजे तुला, तर तुझं कल्याण होईल बघ ताई.
हो.
हा.
हेच मी किती वेळ झाला सांगण्याचा प्रयत्न करते, मला कोण बोलूच देत नाहीये. मग आता यांना यांच्याच भाषेत सांगितलेलं कळेल. ऐका तर मंडळी. झाले मी नवरी माझी मेहंदी लाल लाल. झाले मी नवरी माझी मेहंदी लाल लाल. शिकले मी शाळा आणि झाले हो हुशार. शिकले मी शाळा आणि झाले हो हुशार. म्हणून सांगते सर्व आता, लिहिणं वाचणं शिका जरा. म्हणून सांगते सर्व आता, लिहिणं वाचणं शिका जरा. नका लाजू नका बुजू शिका हो खुशाल. नका लाजू नका बुजू शिका हो खुशाल.
नका लाजू नका बुजू शिका हो हुशार.
शिकले मी शाळा अन झाले हो हुशार.
शिकले मी शाळा आणि झाले हो हुशार.
शिकले मी शाळा अन झाले हो हुशार.
शिकले मी शाळा आणि झाले हो हुशार.
माझी लेक किती हुशार.
हो हो, अगदी बरोबर आहे. आणि म्हणूनच आता सगळ्यांना तुम्हीही माझ्याबरोबर चला बरं.
हो, घे की.
चला चला ग सयानो, चला चला ग सयानो, शिकून सण व्हायला. चला चला ग सयानो, शिकून शान व्हायला. घराघरातल्या नातवा संग लिहिणं वाचणं शिकायला. घराघरातल्या नातवा संग लिहिणं वाचणं शिकायला. चला चला ग सख्यानो, लिहिणं वाचणं शिकायला.
चला चला ग सयानो, लिहिणं वाचणं शिकायला.
चला चला बायानो, बेगी बेगी बेगी.
अगं बरोबर आहे तुझं रंजका, म्हणूनच म्हणते विद्यांना बोलता लक्ष द्या जरा.
विद्यांना
लिहता लिहता वाचता लक्ष द्या दळता कांडता गिरवा अक्षरा, दळता कांडता गिरवा अक्षरा, गणूजी दाजीबा ऐका हो जरा, गणूजी दाजीबा ऐका हो जरा, घरात बसून शिकायचं बर का, घरातच बसून शिकायचं बर का, एसटीच्या पाट्या मग वाचाल भरारा, जो बाळा जो जो रे जो. एसटीच्या पाट्या मग वाचाल भरारा, जो बाळा जो जो रे जो.
हौसा, ऐकायलाच का हौसा? मित्रांनो, ऐका जरा. हौसा, गिरव अक्षर मैत्रणी तू साक्षर व्हायला,
ऐक बघ कसा हौसा.
गिरव अक्षर मैत्रणी तू साक्षर व्हायला, साक्षर व्हायला थोडं शान व्हायला,
साक्षर व्हायला थोडं शान व्हायला,
साक्षर व्हायला थोडं शान व्हायला,
साक्षर व्हायला थोडं शान व्हायला,
काळ्या मातीवरती
काळ्या मातीवरती
काढली करवत,
काढली करवत,
काळ्या मातीवरती काढली करवत, काढली करवत बसली या गिरवत,
काढली करवत बसली या गिरवत,
काढली करवत बसली या गिरवत.
काढली करवत बसली या गिरवत.
गुरुजी, हौसा आमची गिरवत बसलेली ती सापडली नव्हती मला.
वा दाजी वा वा, अतिशय सुंदर. आता कशा पद्धतीनं मेहंदी रंग आलेले आहे मेहंदीला. वा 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 वा, एक वेगळा रंग चढलाय. आता बघा, तुम्ही सगळ्यांनी म्हणला, माझ्याकडे पण आहे म्हणतो मी प्रतिभा, म्हणून मी का सोडतो.
म्हणा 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 म्हणा.
आता मंगलाष्टका म्हणायच्या कसे? हा, गोदाक्का आली विद्याका रंजका संजका साक्षरतेच्या मंगलाष्टका आता म्हणूया.
चालेल.
रोजच्या जीवनात शिकण्याचे मार्ग आपण शोधूया. कसे? हा, नवभारत साक्षरता वर्गाला आता सगळेजण जाऊया. रांगोळी काढताना अक्षर आता गिरूया. एसटीच्या पाट्या आता बघून वाचूया. घरात आणि बाजारात संख्या आता मोजूया. भजनात, कीर्तनात, भजनात आणि कीर्तनात शब्दांची ओळख आता करूया. जेथे जेथे शिकण्या मिळेल राजबा, जेथे जेथे मिळेल शिकण्या संधी, तेथे आता शिकूया. उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम साहेब, उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम आपण सगळेजण मिळून यशस्वी करूया, यशस्वी करूया, यशस्वी करूया. धन्यवाद.
धन्यवाद.